Modak असावा तर असा, असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण नाही जास्त याच्यामध्ये आपण साहित्य वापरलेलं आहे. अगदी 3 ते 4 साहित्यामध्ये, म्हणजे हाताखालच्या सर्वांच्या घरी उपलब्ध असेल अशाच साहित्यामध्ये आज आपण हे cotton Candy Modak बनवलेले आहेत. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. स्वातीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघा cotton Candy Modak बनवतोय, तर त्यासाठी आपण घेतलेला आहे 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट. आता तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर घरी नारळ असतं ना, ते छान किसून घ्यायचं आणि बारीक किसणीनं जर किसलं तर मिक्सरला दळायचं कामसुद्धा नाही, आणि थोडं जाड्या किसणीनं किसलं तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, म्हणजे ना असं डेसिकेटेड कोकोनट तयार होतं. इथे मी मेजरिंग कपाने 1 कप घेतलं आहे, पण मेजरिंग कपानेच घ्यावं असं काही नाही. आपण वाटी घरातली एखादी सेट करा आणि त्या वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घ्या. डेसिकेटेड कोकोनट आपण थोडंसं 1 ते 2 मिनिटासाठी परत परत केलं, बाजूला काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घातलेलं आहे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी दूध. हे दूध तापून थंड केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये घातलं आहे 1 वाटी मिल्क पावडर. या स्टेजला गॅस बंद आहे, तुम्ही बघू शकता, कारण हे आपल्याला दूध पावडर थंड दुधामध्येच मिक्स करावी लागते. गरम दुधामध्ये जर तुम्ही दूध पावडर मिक्स केली तर त्याच्यामध्ये खूप जास्त गुठळ्या होतात, मग आपलं काम वाढतं, आपल्याला आधी त्या गुठळ्याच फोडत बसावं लागतं. म्हणून थंड दुधामध्ये आधी दूध पावडर मिक्स करून घ्यावं. आपल्या चॅनलवरती मोदकांच्या भरपूर अशा रेसिपीज आहेत, तुम्ही त्या नक्कीच ट्राय करू शकता. ganpati बाप्पासाठी रोजच्या नैवेद्याच्या ताटामध्ये कुठला नैवेद्य बनवावा असा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर स्वातीज रेसिपीला नक्की भेट द्या. त्याच्यावरती मी रोजच्या वेगवेगळ्या नैवेद्याच्या थालीसुद्धा शेअर केलेल्या आहेत. इथे बघू शकता दुधामध्ये दूध पावडर व्यवस्थित मिक्स झाली. आता गॅस चालू केलाय, पण अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, अगदी 1 सेकंदासाठी बघा. म्हणजे मिक्स झालं की मग आपण जे डेसिकेटेड कोकोनट भाजून साईडला ठेवलं आहे ना, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता आपल्याला तीनही जिन्नस एकत्र हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता हे अगदी लगेच घट्ट व्हायला लागतं बघा, कारण डेसिकेटेड कोकोनट आपण याच्यामध्ये घातलं आहे ना, तर ते सगळं याच्यातलं मॉइश्चर ऑब्झर्व करतं. प्रमाण तुम्ही इथे लक्षात घेऊ शकता. या कपानी 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं, त्यानेच 1 कप दूध पावडर घेतली आणि ह्या जो 2/3 कप आहे बघा, यांनी आपण 1/4 कप म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षाही कमी दूध वापरलं आहे. बस एवढंच तुम्हाला लागेल. आता तुमचं जर हे सारण थोडंसं पातळ झालं, थोडंसं इकडे तिकडे मेजरिंग कपनी नाही जमलं किंवा कमी जास्त प्रमाण झालं तर काय करायचं, याच्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट वाढवायचं, नाहीतर मग दूध पावडर वाढवायची. म्हणजे हे कसं एकसंधपणा येईल आणि याचा असाच गोळा तयार होईल. बघू शकता मस्त आता हे कढाईला सोडत आहे. आता गॅस बंद करते आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. याला छान थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे आपल्याला. तर इथे चमच्याने जर मोजाल तर 3 चमचे पिठी साखर घेतली आणि त्या कपाने जर मोजाल तर अर्ध्या वाटीपेक्षाही कमी, म्हणजे अर्ध्या वाटीची अर्धी वाटी असं आपण याच्यामध्ये पिठी साखर वापरली. पिठी साखरसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो आपल्या गोळानुसार, पण अट एवढीच की हे सारण थंड झाल्यानंतरच ती याच्यामध्ये मिक्स करावी, कारण गरम सारणामध्ये जर पिठी साखर आपण याच्यामध्ये घातली तर आपलं सारण पातळ होईल. बघू शकता छान आता मिक्स करून घेतलंय. आता याला cotton कॅन्डीचा फ्लेवर यावा यासाठी cotton कॅन्डी इसेन्स मी याच्यामध्ये घातलेला आहे. एवढंच काय जिन्नस तुम्हाला मार्केटमधून आणावं लागेल जर तुमच्याकडे नसेल तर. ज्या केकच्या दुकानामध्ये सामान मिळतं का ना, केकचं सामान, त्या दुकानामध्ये हे आरामात मिळतं cotton कॅन्डी इसेन्स. आता तुम्हाला cotton कॅन्डी इसेन्स नाही मिळाला तर व्हॅनिला एसेन्स घाला, पण आज आपण cotton Candy modak बनवतोय म्हणून cotton कॅन्डीज एसेन्स याच्यामध्ये घातलेला आहे. आता तीनही आता पोर्शन करून घेऊयात वेगवेगळे. आता इथे बघा तुम्ही 3 करू शकता, 4 करू शकता, 5 करू शकता. तुमच्याकडे जेवढे कलर असतील ना तेवढे तुम्ही कलर याच्यामध्ये भाग करू शकता. वेगवेगळ्या कलरनी आता आपण हे छान असं बनवून घेऊयात. माझ्याकडे ऑरेंज कलर आहे, हिरवा कलर आहे आणि लाल कलर आहे. तर ते थोडा थोडा कलर घालते. माझ्याकडे पावडर कलर आहेत, तुमच्याकडे जर लिक्विड कलर असतील तर ते वापरले तरीही चालतील. आता हे तुम्ही प्लेनसुद्धा बनवू शकता, कलर नाही घालायचा आहे तर नका घालू, पण कलरनी कसं कलरफुल दिसतं बघा, मस्तच. काय गोळ्याला रंग आलेला आहे, सुंदर. आता साचा घ्यायचा, साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आता हे भरायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. 2 प्रकारे आपण हे modak बनवू शकतो बघा, म्हणजे कसं रंगीबेरंगी modak खूप छान दिसतात दिसायला. आता थोडंसं आपण हे हिरवा गोळा घेऊयात आणि थोडासा घ्यायचा आहे लाल गोळा, थोडासा पिवळा गोळा. मी व्हिडिओ इथे फास्ट केला आहे कारण एवढे सांगत बसायला व्हिडिओ खूप मोठा होतो. आपापल्या परीने सुद्धा तुम्ही करू शकता. रंगीबेरंगी याच्यामध्ये छान असे हे भरून याचा modak बनवू शकता. अगदी सहजतेने modak बनतोय बघा, कारण आपलं सारण परफेक्ट झालेलं आहे. आणि जर इथे आता हे तुमच्या हाताला चिटकत असेल तर थोडासा तुपाचा हात लावा, म्हणजे चिटकणार नाही. आणि इथे बघा काय अप्रतिम सुरेख रंगीबेरंगी modak बनून तयार झालेला आहे. खूपच छान cotton Candy modak या पद्धतीने अप्रतिम बनतो. गनुल्याला आणि सोनुल्याला दोघांनाही आवडेल असाच हा modak आहे. ganpati बाप्पा तर खुश होईलच, पण आपल्या घरातली चिल्ली पिल्ली सुद्धा आनंदाने नाचू लागतील जेव्हा त्यांना असे रंगीबेरंगी modak खायला मिळतील. आणि हो, Colourful modak बनवणे अगदी ऑप्शनल आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं, कारण आपण आर्टिफिशियल रंगाचा जास्त वापर करत नाही, पण एखाद दुसऱ्या दिवशी बनवलं तर काही हरकत नाही. छान दिसतं, बनवून बघा.
आणि तुम्हाला जर अजिबातही रंग वापरायचे नाही आहेत तर तुम्ही प्लेन बनवले तरीही चालतील. चला दुसरी पद्धत सांगते. काय करायचं, छोटे छोटे गोळे करा वेगवेगळे, म्हणजे अर्ध्या साच्यामध्ये हे घाला, अर्ध्या साच्यामध्ये दुसरा रंग, त्याच्यावरती दुसरा रंग, असं करून तुम्ही हे अगदीच कलरफुल शेडिंगचा मोदकसुद्धा बनवू शकता. बनवायची पद्धत तीच, साच्याला तूप लावायचा आणि त्याच्यामध्ये अप्रतिम असा modak भरून घ्यायचा. बघू शकता रंग काय मस्त आलेला आहे, 2-3 सेट झालेले आहेत, बघू शकता. छान. चला या पद्धतीने आता सर्वच modak मी इथे बनवून तयार करते. एवढ्या प्रमाणामध्ये माझे 9 modak बनवून तयार झालेत. modak बघू शकता मोठे मोठे आहेत, अगदीच छोटे छोटे नाहीये. छोटे छोटे बनवले तर त्यापेक्षा जास्त बनतील. मस्तच इथे modak बनवून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. आणि हे modak तुम्ही उपवासाला सुद्धा बनवू शकता. ganpati च्या दिवसांमध्ये एकादशी येते, त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता, कारण याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट वापरलंय, दूध पावडर वापरली, दूध वापरलं आणि साखर वापरली, तर हे सर्व जिन्नस उपवासाला चालतं, म्हणून तुम्ही हे उपवास स्पेशल सुद्धा modak बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची आपली कलरफुल मोदकांची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि हो, आपल्या मित्रपरिवारात जरूर शेअर करा. अजूनपर्यंत जर तुम्ही स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नाविन्यपूर्ण नवनवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.